गद्दारी करणाऱ्यांना चारी मुंड्या चीत करून दाखवूच असा निर्धार शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी केला आहे.
शिवसेना जी बूथ यंत्रणा मुंबईमध्ये वापरते तीच बूथ यंत्रणा सोलापूर लोकसभेत पूर्ण झाल्यानं संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी समाधान व्यक्त केलं. गद्दारी करणाऱ्यांना चारी मुंड्या चीत करू अशी शपथ यावेळी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतली. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची होती. त्यांचं स्वागत दत्तात्रय गणेशकर यांनी केलं तर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी त्यांना पुष्पहार घालून त्यांचं स्वागत केलं. मी निवडून आल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक सोलापूर शहरात करण्याचं पहिलं काम मी करेन असं आश्वासन यावेळी प्रणिती शिंदे यांनी दिलं. या बैठकीस अजय दासरी, संभाजी शिंदे, गणेश वानकर, अमर पाटील, पुरुषोत्तम बर्डे, विष्णू कारमपुरी, उत्तम प्रकाश खंदारे, दत्तात्रय गणेशकर, काशीनाथ बासुतकर, दीपक गायकवाड, प्रिया बसवंती याचबरोबर जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख आदींची उपस्थिती होती.